नमस्कार, सांस्कृतिक ठेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत की आपण ज्या ठिकाणी तुळस लावतो त्या जागेला आपण तुळशी वृंदावन असं म्हणतो. तुळशीच्या स्थानाला वृंदावन असे का म्हणतात हे आज आपण बघणार आहोत. पंढरपूरमध्ये वृंदा नावाची एक मुलगी होती. ती पंढरपूरच्या पांडुरंगाची सर्वात मोठी भक्त होती. तिचं लग्न होणार नाही असं भविष्य सांगितलं जात होतं. तिच्या घरच्यांनीही तिला वाऱ्यावर सोडलं होतं, परंतु पांडुरंगाने तिला आश्रय दिला. तुझ्याशी मी लग्न करेन असं आश्वासन दिलं, परंतु रुक्मिणीला मात्र वृंदेचा द्वेष वाटायला लागला. हे जेव्हा वृंदेला समजलं तेव्हा तिला खूप वाईट वाटले आणि अतिशय दुःखी झालेल्या वृंदेने धरणी मातेला प्रार्थना केली की मला तुझ्यामध्ये गडप कर, मला हे आयुष्य नको आहे. आणि धरणी माता वृंदेला तिच्या पोटात गडप करत असताना विठुराया तिथे पोचले आणि वृंदेला पकडायला गेले. त्यांनी तिला केसांनी पकडले. त्यांच्या हातात केस नाही आले, पण हातात तुळशीच्या झाड आणि काही मंजुळा आल्या. हे तुळशीचं झाड म्हणजे पूर्वजन्मीची वृंदा आणि तिला दिलेलं ते वचन पूर्ण करायचं म्हणून विठुरायांनी तिला आशीर्वाद दिला की माझी आणि माझ्या मूळ रूपाची म्हणजे विष्णूची पूजा तुळशीशिवाय अपूर्ण मानली जाणार आणि दरवर्षी माझे भक्त तुझा आणि माझा विवाह घडवून आणतील, तोच आपला तुलसी विवाह. याच कारणाने आपण जिथे तुळशी लावतो त्या ठिकाणाला तुळशी वृंदावन असे म्हटले जाते.